राणी समाधान काळे हिचा विवाह दोन हजार बावीसमध्ये मध्य प्रदेशातील शेंदवा इथे झाला होता. त्यानंतर ती पतीसह इगतपुरी तालुक्यातील घोटी गावात राहत होती. एकत्र कुटुंबात राहताना राणीला सहा महिन्यांपूर्वी कन्यारत्न झाले आणि इथूनच तिच्यामागे सासरच्या लोकांचा जाच सुरू झाला, कारण त्यांना मुलगा पाहिजे होता. त्यातच त्यांनी फ्लॅट घेण्यासाठी राणीने माहेरून एक लाख रुपये आणावे असा लकडा लावला आणि पुढे सुरू झाला मानसिक आणि शारीरिक छळ. यामुळे राणी पुरती हैराण झाली होती. काल सकाळी सासरच्या मंडळींनी राणीच्या माहेरी अर्थात चौधरी कुटुंबास फोन केला की राणीने विषारी औषध घेतले आणि ती मरण पावली. माहेरची माणसं जिल्हा शासकीय रुग्णालयात आल्यानंतर त्यांचा संशय बळावला. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचे काका संतोष चौधरी यांनी सांगितलंय.
नाव संतोष चौधरी, मी मृत रा मुलीचा काका आहे. उद्या काल दुपारी त्यांचा फोन आला की की बाबा तुमची मुलगी विष पिऊन आत्महत्या केली असं त्याने आम्हाला कॉल केला. आम्ही इथं दुपारी त्या संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत आलो, तेव्हा त्यांनी नाशिक सिव्हिलला आण आणलं होतं. आम्ही परत सिव्हिलला दाखल झालो. आम्ही रात्री परत घोटीला गेलो एफ आय आर नोंदण्यासाठी. तिथं एफ आय आर नोंदण्यासाठी गेलो, खूप त्रास झाला. तिथं एफ आय आर घेत नव्हते. परत आम्ही नाशिक सिव्हिलला आलो. आम्ही एफ आय आर नोंदल्या नोंद के झाल्यानंतर त्यांनी इथून प्रसार केला. मुलीचे सासू सासरे, जे जेठ जेठाणी, दीर दिराणी सर्व सर्व प्रसार झाले आणि मुलीला इथं सिव्हिलमध्ये एकटे सोडून, मृत मुलीला इथं सोडून निघून गेले. परत आम्ही सिव्हिलला इथं रात्रीपासून इथंच बसलेलो आहे आणि त्यांचा एकही नातेवाईकांचा एकही सासू सासरे कोणाचाच पत्ता नाही. त्यांनी आमच्या मुलीला विष पाजून आत्मा आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. सासू सासरे, दीर जेठ दिराणी सर्वांनी सर्व त्रास देत होते. मागे त्यांनी प पैशाची मागणी केली होती, आम्हाला प्लाट घ्यायचा म्हणून एक लाख रुपये घेऊन ये. एक एक होतं. दुसरं म्हणजे तिला सहा महिन्याची मुलगी, त्यांना मुलगा हवा होता म्हणून त्यांनी तो छळ केलेला आहे. त्यांना मुली मुलगी जा तिला मुलगी झाली, त्यामुळे ते त्यांचे खूप छळ झाला आणि तिने आत्महत्यास प्रवृत्त केलं. आत्महत्यास प्रवृत्त केली, तिने आत्महत्या कर केली, त्यांनी करायला लावलेली.
दरम्यान मयत राणी हिची आई निर्मल चौधरी यांनी घोटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. सासू, पती आणि दीर यांच्यासह तिघी जावांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.